सबस्क्राईब करा Mahanubhav_Pratiti_Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्री कृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav_Pratiti_Panth या चॅनलमध्ये. आतापर्यंत आपण बऱ्याच स्वामींच्या लीळा पाहिल्या. देमाशाची भेट कशी झाली हे आपण मागच्या सत्रामध्ये पाहिलं. आजच्या सत्रामध्ये आपण बघणार आहोत स्वामींची आणि महादेव पाठकाची पुनश्च भेट कशी झाली आणि स्वामींपासून महादेव पाठकांना स्थिती कशी झाली. यापूर्वी आपण महादेव पाठकाची एक लीळा पाहिलेली आहे, ज्या लीळेमध्ये महादेव पाठकाच्या गुंफेमध्ये स्वामी जातात आणि त्या महादेव पाठकाच्या गुंफेतील पाणी भात आणि बाभळीच्या शेंगा स्वामी आरोगण करतात, खातात. ती स्वामींची आणि महादेव पाठकाची पहिली भेट. आणि आजच्या या सत्रामध्ये जी भेट होणार आहे ती दुसरी भेट आहे महादेव पाठकाची आणि स्वामींची. तर त्या सत्रामध्ये आपण पाहिलं महादेव पाठकाच्या गुंफेत स्वामींनी बाभळीच्या शेंगा खाल्ल्या कवळ्या कवळ्या. ते जर चरित्र तुम्ही ऐकलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते चरित्र ऐकू शकता. या महादेव पाठकाच्या भेटीसह दुसऱ्याही लीळा आजच्या सत्रामध्ये तुम्हाला ऐकणार ऐकायला मिळणार आहेत. कवी डिंबाचं गीतश्रवण कसं केलं स्वामींनी, रामदेवाला स्वामींनी देवताचक्र निरूपण केलं आणि देवताचक्र किती मोठं आहे हे स्वामींनी रामदेवाला सांगितलेलं आहे. तर देवताचक्र किती मोठं आहे हेही तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि रवळ्याचं आध्यात्मिक गीत ऐकल्यानंतर स्वामी त्या गीताचा निषेध करतात. तर अशा एकंदरीत तीन ते चार लीळा तुम्हाला आजच्या सत्रामध्ये ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्वामींचं चरित्र व्यवस्थित समजेल. आणि सोबतच हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत पोहोचवा, शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. आणि नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांना जर रुची असेल स्वामींच्या चरित्रामध्ये तर या चॅनलवर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चरित्र तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. दररोज तुम्हाला स्वामींचे नवनवीन चरित्र ऐकायला मिळणार आहेत आणि त्यामुळे नवीन दर्शकांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुमच्यासारख्या जिज्ञासू आणि अर्थवंतांसाठीच आहे. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचं चरित्र ऐकू शकाल. तर चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो.
लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकशे अठ्ठावीस. महादेव पाठका भेटी स्थिती. महादेव पाठक आणि स्वामींची भेट झाली आणि तिथे स्वामींनी त्यांना स्थिती दिली. महादेव पाठक ते पैठणी साळेसी पढत असती. हे जे महादेव पाठक होते हे पैठणमध्ये एका शाळेत पढत असती. ते वेदांचं अध्ययन करत होते पैठणला शाळेमध्ये, म्हणजे वेदशाळा होती तिथे येऊन ते अध्ययन करायचे, वेदांचं अभ्यास करायचे. तयासी गोसावियांसी भेटी झाली. तिथे स्वामींची आणि त्या महादेव पाठकाची भेट झाली. गोसावियापासून स्थिती झाली. स्वामींपासून त्याला स्थिती झाली, स्थिती भंगली भोगल्यानंतर. आणि मग गोसावी जवळी बोल बोलाविले. स्थिती झाली, स्थितीचा आनंद भोगला, स्थिती संपली. मग स्वामींनी त्यांना जवळ बोलवलं आणि पुसिले आणि विचारतात स्वामी महादेव पाठकाला, निकेन म्हणजे कसे आहात, खुशाल आहात का? जी जी. महादेव पाठक म्हणतात जी जी हो, आम्ही खुशाल आहोत. मग बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात, ऐसा कवण सदैव बोलीजे बाबा आदर करुणी पुसताती. बाईसा म्हणतात की असा कोण दैवाचा भाग्याचा आहे ज्याला स्वामी विचारत आहेत की कसे आहात, बरे आहात का, सुखाने आहात का, खुशाल आहात का? एवढी विचारणा कोणाची करत आहेत स्वामी बरं? कोण असा तो दैवाचा भाग्याचा आहे? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात बाई हे येथीचे यजमान. स्वामी म्हणतात बाई हे आमचे यजमान आहेत. यजमान का म्हटले स्वामी? कारण यापूर्वीही स्वामींची आणि त्यांची भेट झाली होती रामसगावला. त्यांच्या गुंफेमध्ये स्वामी गेले होते, स्वामींना भूक लागलेली होती आणि त्यांनी त्यावेळेस पाणी भाताची आरोगणा दिली आणि कवळ्या कवळ्या शेंगा बाभळीच्या ज्या असतात त्यासोबत खायलाही दिल्या. तर त्यामुळे स्वामी इथे त्यांना म्हणजेच महादेव पाठकांना यजमान असे संबोधतात. येही येथे पूर्वी पाणी भात बाबुळ शेंगाची आरोगण दिधली. आणि स्वामी सांगतात पण लगेच की यांनी आम्हाला पूर्वी म्हणजे रामसगावला होतो आम्ही त्यावेळेस बाबुळाच्या शेंगा आणि पाणी भाताची आरोगण दिलेली आहे. मग ते दंडवत करुणी गेले आणि मग महादेव पाठक स्वामींना दंडवत करतात आणि निघून जातात. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकशे एकोणतीस. राघव देवा भेटी. स्वामींची आणि राघव देवा भटांची भेट झाली. राघवदेव दोडी विहिराहुनी पैठणासी आले. त्या काळातील पैठण म्हणजे एक फार मोठं केंद्र, आध्यात्मिक सांस्कृतिक एक राजधानीच असल्यासारखी होती महाराष्ट्राची. आणि त्यामुळे तिथे दुरून दुरून लोक तीर्थाटन करण्यासाठी आणि तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी मोठे मोठे तिथे मंदिरं होती, मोठे मोठे क्षेत्र होते. तर असे आध्यात्मिक राजधानी पैठण असल्यामुळे लांब लांबून लोक यायचे. आता हे डोडविरा जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये येते आणि तिथून राघवदेव भट्ट पैठणला आलेले आहेत तीर्थयात्रेसाठी. गोसावी यांची भेटी झाली स्वामींची आणि राघवदेव भट्टांची भेट झालेली आहे. दंडवत घातले श्रीचरणा लागले मग गेले. स्वामींना त्यांनी साष्टांग दंडवत घातले, पाया पडले आणि तिथून निघून गेले. पूर्वार्ध एकशे तीस. गदोनायका भेटी ब्रह्मचारी देवा भेटी सारस्वत भटा भेटी. गदोनायकाची भेट झाली, ब्रह्मचारी देवांची भेट झाली आणि सारस्वत देवाची भेट झाली स्वामींसोबत. तर असे हे तीन भक्तजन स्वामींना भेटले. पूर्वार्ध लीळा क्रमांक एकशे एकतीस. रामदेवा देवता चक्र निरूपण. रामदेवाला स्वामींनी देवता चक्राविषयी निरूपण केलेलं आहे. भोगनारायणी अवस्थान एक वेळ रामदेवी पुसिले. स्वामींचं भोगनारायणामध्ये अवस्थान होतं आणि एक वेळ रामदेव स्वामींना विचारतात, जी जी हे देवता चक्र गोसावी मज विशेषाकारे निरूपावे जी. समोर साक्षात करचरणवंत ब्रह्म बसलेले आहेत, परमेश्वर अवतार बसलेले आहेत. तर या जीवाने परमेश्वराविषयी काही जिज्ञासा करावी, परमेश्वर कसा आहे, परमेश्वराचं कार्य कसं आहे, परमेश्वर काय करतात, परमेश्वराची जीवाकडून अपेक्षा काय आहेत, हे विचारायचं दिलं सोडून आणि रामदेव म्हणतात की आम्हाला देवता चक्र विशेषाकारे निरूपावे जी. विशेषाकारे म्हणजे काय तर सविस्तर, प्रत्येक देवतेची काय विशेषता आहे एकदम सुटसुटीत, एकदम असं मोकळं करून एकदम सविस्तर आम्हाला निरूपण करा. सर्वज्ञ म्हणितले महात्मे हो हे देवता चक्र हे थोणी विशेषाकारे निरूपिता पृथ्वी येसनी कडित आणि मेरू येसनी खडीन पुरे. स्वामी उत्तर देतात, महात्मे हो, हे जर देवता चक्र आम्ही निरूपण करायला लागलो तर पृथ्वी येसनी कडित म्हणजे जे पृथ्वीच आहे जणू काही कडित म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये शाळेमध्ये जे मुलं शिकायचे ते काय असायचे, त्यांना लिहिण्यासाठी धूळपट्टी असायची, म्हणजे जमिनीवर अशी एकदम बारीक मऊ माती आणि त्याच्यावरच लिहायचे ते, तर त्याला कडीत असं बोलतात. तर स्वामी म्हणतात की ह्या पृथ्वीचीच जणू काही कडीत केली आणि मेरूची जर खडी केली म्हणजे लेखणी केली, कलम केली, तरीही देवता चक्र निरूपण करता येणार नाही. एवढं देवता चक्र मोठं आहे, त्याला जर सविस्तर सांगायला गेलो तर पृथ्वी पर कमी पडेल जर तिच्यावर आपण लिखाण करत गेलो तर. आणि मेरूची कलम केली, मेरू पर्वत पाच लक्ष योजनाचा मेरू पर्वत आहे, तो मेरू पर्वतही कमी पडून जाईल, एवढं देवता चक्र मोठं आहे. बघा तुम्ही, शूद्र देवता जर एवढी मोठी असू शकते, एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष देवता, एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहेत, त्या देवतेचं जर सांगायला गेलं तेवढा मोठा आहे, तर अनंत असा जो परमेश्वर आहे तो परमेश्वराचं ज्ञान किती मोठं असेल. तर त्या परमेश्वराचं ज्ञान विचारायचं दिलं सोडून हा माणूस देवतेंच्या मागे लागला. जी जी तरी सामान्य कार्य निरूप निरोपी जो जी. रामदेव म्हणतात ठीक आहे, सविस्तर नाही निरूपण करायचं तर सामान्य कार्य म्हणजे थोडक्यात सांगा कसं आहे देवताचक्र. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, द्विधा शांभव अष्टदा शाक्ते सव्वा लक्ष नऊ कोटी महानव बहात्तर कोटी अण्णव हेतुकिया देवता एकी ब्रह्मांडी असती. हे आहेत सूत्रपाठातील वचन. तुम्हाला याचा जर अर्थ ऐकायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा भ्रमणध्वनी क्रमांक दिलेला आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सॲपवर संपर्क करू शकता. तो व्हॉट्सॲपचा नंबर आहे आणि माझा भ्रमणध्वनी नंबरही तोच आहे, तर त्याचा अर्थ मी तुम्हाला तिथेच सांगेल. ऐसी अनंते ब्रह्मांडे असती, अशा अनंत ब्रह्मांड आहेत. हो काजी म्हणून श्रीचरणा लागले. एका ब्रह्मांडाची एवढी व्यवस्था सांगितली देवाने. द्विधा शांभव आहेत, अष्टशाक्ते आहेत, सव्वा लक्ष महानव आहेत, बहात्तर कोटी अर्णव आहेत. एका ब्रह्मांडामध्ये एवढ्या देवता, तर असे अनंत ब्रह्मांड आहेत. तर अनंत ब्रह्मांडामध्ये एवढ्या देवता म्हटल्यानंतर देवता ही अनंत झाल्यात. तर अशा ह्या देवता आहेत. आणि म्हणून स्वामी म्हणतात की पृथ्वीची पाटी केली आणि मेरूची लेखणी जरी केली तरीही देवताचक्र मला सांगता येणार नाही. म्हणजे देव स्वामींना सांगता येईल, परंतु जागाच पुरणार नाही. पृथ्वीची पाटी जरी केली तरी जागा पुरणार नाही लिहिण्यासाठी. तर असं रामदेवाला स्वामी निरूपण करतात. एवढं झाल्यानंतरही रामदेव काही प्रश्न करत नाही की देवतेचं सांगितलं देवा, आता तुमच्याविषयी सांगा, परमेश्वर कसा आहे, परमेश्वर जीवासाठी काय काय करू शकतो, या ब्रह्मांडाची रचना कोणी करवली, कशासाठी करवली, जीव कसा आहे, या जीवाला या जीवाचं शेवटचं साध्य काय असायला पाहिजे, काय प्राप्त करून घेतलं पाहिजे या जीवाने, जीवाचं खरं धन कोणतं आहे, जीवाचा खरा पती कोण आहे, याविषयी काही एक विचारलेलं नाही. असा हा जीव आहे. जीवाला फक्त चमत्कार पाहिजे. देवता लोक चमत्कार दाखवतात, सगळे लोक नमस्कार करतात. परमेश्वर म्हणतात आम्ही चमत्कार दाखवत नाही, आम्ही कोणाच्या प्रपंचामध्ये मदत करत नाही. जसं देवता लोकांचं बघता तुम्ही, शिर्डीचा साईबाबा, तिरुपतीचे बालाजी, आणि हे कसे आहेत, नवस बोलला की पूर्ण करतात आणि लोक त्यांच्या मागे धावतात. परमेश्वर म्हणतात आम्ही कोणाचे प्रपंचाचे चोचले पुरवण्यासाठी अवतार घेतला नाही, आम्ही कोणाच्या, आम्ही कोणाच्याही प्रपंचाचे चोचले पुरवणार नाही. आम्ही फक्त जो आम्हाला वेळ देईल. स्वामी म्हणतात आम्हाला एक जन्म द्या. स्वामी काय म्हणतात की मेळीय जन्म दिले, मोळीय जन्म दिले, शून्य दिले, सर्वांना तुम्ही जन्म दिले, परंतु एक आम्हाला तर जन्म द्या. आणि जर एक जन्म तुम्ही देवाला दिला तर मग देव तुमच्यासाठी काय करणार नाही ते विचारूच नका तुम्ही. परमेश्वर तुम्हाला स्वतःचं पदही द्यायला तयार आहे, तुम्ही जन्म तर द्या. तर असो, पुढची लीळा घेऊया आपण. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक एकशे बत्तीस. कवडिंबा गायन श्रवण. कवडिंब म्हणजे कवी डिंभ. कवी जे असतात स्वतःला बालक म्हणत असतात स्वतःची रंगवृत्ती दाखवण्यासाठी, आणि म्हणून इथं कवी डिंब असा उल्लेख आलेला आहे. गायन श्रवण म्हणजे त्या कवी डिंबाने गायन केलं आणि स्वामींनी श्रवण केलं म्हणजे ऐकलं. गोसावियांसी उदयांचा पूजावसरू झाला. स्वामींना सकाळचा पूजावसर झालेला आहे. मग गोसावी सपूजित चांग देवासी बीजे केले. सपूजित स्वामींची जशी पूजा झालेली होती त्या पूजेसह स्वामी गेलेले आहेत त्या चांगदेवाच्या मंदिरामध्ये. चौकी गोसावी आसी आसन झाले. चौकामध्ये स्वामी बसले. तव कवडिंबू आला, कविडिंब आला तिथे. गोसावी ते देखिले आणि दंडवत घातले. स्वामींना पाहिलं, त्या कविडिंबाने साष्टांग दंडवत घातले, स्वामींच्या पाया पडला तो. मग शिकारी गाव आदरीले. त्यांच्यासोबत जे लय धरणारे आहेत, त्यांचे जे सहयोगी आहेत ते त्यांनी गायन चालू केलेलं आहे. तू गोसावी मी पायकू तुझा, हरी हरी वाचा उच्चारण नयन निरीक्षण ध्यान, तू एक हरी तुले देई आनन मागे कृपा सिंधू मुरारी. असं गायन केलं. हे काव्य आहे त्यांचं. तर काय म्हणतात ते स्वामींना, तू गोसावी, तू मालक आहेस. गोसावी म्हणजे काय तर मालक. मी पायकू तुझा, मी तुझा सेवक आहे, मी तुझा नौकर आहे. हरिहरी वाचा उच्चारण, हरिहरी वाचा म्हणजे तुमचीच तुमचंच नाव जे आहे ते माझ्या वाचेमध्ये असावं, माझे माझ्या वाचेने ते हरिहरीच असं उच्चारण करावं, देवा तुझंच नाव माझ्या मुखामध्ये असावं. नयन निरीक्षण ध्यान, या नयनाने या डोळ्याने मी तुझंच निरीक्षण करत राहावं, सतत तुझी श्रीमूर्ती माझ्या डोळ्यासमोर असावी. तू एक हरी तुले देई, हे हरी हे ईश्वरा तुम्ही मला इतकं द्या, माझं मागणं एवढं आहे. आनन माघे कृपा सिंधू मुरारी, तुम्ही कृपेचे सिंधू म्हणजे समुद्र आहात, तुम्ही अथांग असा समुद्र कृपेचा, असे ईश्वर आहेत. आणि असे तुम्ही हे कृपा सिंधू हे मुरारी, आनन मागे मी तुम्हाला दुसरं काहीही मागत नाही, असं ते म्हणतात. ऐसा गीतू गावनी श्रीचरणा लागोनी ते निगा तो निघाला. तर अशा प्रकारे गायन केलं. त्यांची जी सांगाती होती सोबतीचे, त्यांना सहयोग करणारे गायनामध्ये त्यांनीही बोललं. आणि <clears throat> असं गायन झाल्यानंतर <clears throat> तो तिथून निघून गेला. मग गोसावी चांगदेवासी बीजे केले. स्वामी चांगदेवाकडे गेले. मग बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात, बाबा भगतू कैसे मागतू असे. स्वामी म्हण स्वामींना बाईसा म्हणतात की हा भक्त जो होता, हा कविडिंब कसा स्वामींना मागत होता बरं. सर्वज्ञ म्हणितले बाई भगतू आणि मागे, बाई भक्त आणि मागतो. मग गोसावी चांगदेवा बीजे केले. भक्त कधी मागत असतो का? तर असं स्वामी प्रश्न करतात, प्रश्नार्थक आहे ते. आणि मग स्वामी चांगदेवाकडे बीजे करतात. बाळाने आवरी आसन झाले. बाळाण्यावर स्वामी बसले. जी लाकडी कठडा असतो, स्वामी जिथे चांगदेवाला वरच्या मजल्यावर गेलेले आहेत आणि तिथे ज्याप्रमाणे गॅलरीला लाकडी कठडा आताच्या भाषेमध्ये सांगायला गेलं तर रेलिंग असते, तर जुन्या काळामध्ये लाकडी कठडे असायचे, तर त्याला बाळाना असं बोलायचे. तिथे स्वामींना आसन झालं. कविडिंबाचे शिकारे भीतरी गात होते. कविडिंबाचे जे सहयोगी होते, गायनामध्ये सहयोग करणारे, किंवा इथे जे कविडिंबाचे शिकारे म्हणजे आपण असंही म्हणू शकतो की कविडिंबाकडे जे कोणी मुलं असतील गायन शिकण्यासाठी आलेले, ते शिकारे म्हणजे शिकणारे भीतरी गात होते, मध्ये गायन करत होते. काय गात होते बरं? त्वमेव माता या श्लोकावरी पदे गायली. त्वमेव माताचे पिता त्वमेव जसं आपण बोलतो, या पदावरचे काही श्लोक त्यांनी म्हटलेले होते. बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात, बाबा भक्त काही म्हणत असे. बाईसा म्हणते, बाबा बघा भक्त काय म्हणत आहेत की त्वमेव माताचे पिता त्वमेव, म्हणजे परमेश्वरा तूच माझा माता, तूच माझा पिता, तूच माझा बंधू, तूच माझा सखा आहेस. हे जसं आपण त्या त्वमेव माता याच्यामध्ये बोलतो या श्लोकामध्ये, तर बाईसा म्हणतात बघा किती छान म्हणत आहेत. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, बाई तो हे शब्दे म्हणतू असे. हे शिकारी सगळे शब्दाने म्हणत आहेत, परंतु एका ऐसेची होऊनी ठाके. आणि एकाला म्हणजे काही जणांना तर खरंच असं होऊनी ठाके म्हणजे ते खरंच परमेश्वराला सर्वस्व समजतात, असेही काही होऊन जात असतात. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक एकशे तेहतीस. रवळो अध्यात्म गीत निषेध. स्वामींनी रवळ्याच्या अध्यात्म गीताचा निषेध केलेला आहे. गोसावी भोग नारायणी अवस्थान. स्वामींना भोग नारायणाच्या मंदिरामध्ये अवस्थान होतं. एक वेळ गोसावी चांगदेवा विहरणा बीजे केले. एके दिवशी स्वामी चांगदेवाकडे विहरणासाठी गेले. तेथ माडावरी आसन झाले. तिथे माडीवर जाऊन बसले. माडावर म्हणजे काय, तर माडीवर.
तव रवळ कुंभार तो डफ गाणे जाणे. तो जो रवळा कुंभार होता त्याला डफ गाणं एक गायनाचा प्रकार, एक गाण्याचा प्रकार त्याला येत होता. आणि तो काय करतो तिथे येऊन पदे बांधे, तो डफ गाणे जाणत होता आणि तो पद बांधायलाही त्याला माहिती होती, पदे पण बांधत होता तो. तो गोसाव्याच्या दर्शनासी आपल्या मेळे निसी आला. तो स्वामींच्या दर्शनाला आला. कसा आला? आपले नि मेळे नसी म्हणजे जी त्याचा मेळा होता, त्याचे जे गायन करणारे सोबतची जे काही माणसं होते, मदत मदतनीस असणारे, तेही सोबत होते, त्यांना घेऊनच सोबत आला तो, समुदायासह आला. मग अध्यात्म गाओ लागला. मग अध्यात्म गायला लागला तो. म्हणजेच काय, आत्मा कसा, परमात्मा कसा, त्याचा त्याचं विशेषता काय त्या परमेश्वराची, हे सर्व गायला लागला. उपनिषेधाचे रहस्य, उपनिषदाचे जे रहस्य आहेत तो गायनामध्ये गाऊन दाखवायला लागला. जतपदी बांधोनी गायले, जतपदी बांधून तो गायला लागला. यावरी बाईसी म्हणितले, यावर बाईसा म्हणतात, बाबा हे ऐसे अध्यात्म रहस्य हा गीती गाताय. हे असं आध्यात्मिक रहस्य जे आहे हा तर माणूस गीतामध्ये गायला लागलेला आहे, गीत बनवले त्याने एवढ्या उपनिषदावर. तरी हे यासी काही गाओ येताय म्हणून गात असे. याला गायन करता येते म्हणून हा गायन करायला लागलेला आहे का? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई आत्मा आणि गीती गाईजे, तया ते कहुनीची नेणे की मातो कैसा विदित करावा. परमेश्वर जो असतो तो गीतामध्ये गाता येईल का बरं? त्याला तर कोणीच जाणत नाही. ज्याप्रमाणे आपल्या आरत्या आहेत, भजनं आहेत, त्याच्यामध्ये बरेच ठिकाणी येते नेती नेती म्हणती तुझी ब्रह्म्यास पडली भ्रांती. तर नेती नेती म्हणजे काय, तर देवता लोक जे आहेत ते परमेश्वराला पाहून काय म्हणतात, नेती नेती म्हणजे आम्हाला परमेश्वर कसा आहे हे माहिती नाही. परमेश्वर कसा आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, साकार आहे, सगुण आहे, निर्गुण आहे, कसा आहे हे आम्हाला माहिती नाही. सर्व देवता लोक म्हणतात नेती नेती आम्हाला माहिती नाही. मग त्या देवता लोकांचं जे शास्त्र आहे त्या शास्त्राला खरं खरंच समजणार आहे का परमेश्वर कसा आहे ते? म्हणून स्वामी म्हणतात की परमेश्वरा परमेश्वर हा अगाध आहे, त्याचा गाध म्हणजे अंत कोणालाही कळत नाही, असा अनंत परमेश्वर आहे ज्याला अंतच नाही. अन म्हणजे नाही, अंत म्हणजे शेवट, ज्याचा शेवट कुठे आहे काय आहे कोणालाच माहिती नाही, कोणाला कळत नाही, कोणाला दिसत नाही, असा तो परमेश्वर तो खरंच गीतामध्ये गाता येईल का बरं?
त्याला तर कोणीच जाणत नाही. आणि मग कसा एखादा व्यक्ती सांगू शकतो की हा परमेश्वर कसा आहे? त्यामुळे हे अशक्य आहे. हे ऐसे जो गाये तया बोखटे आती, आणि असे जे गीतामधून असं गायन करतो ना, स्वामी म्हणतात की त्याला ओखट लागते, पाप लागत असते. देवतेचा क्षोभू होय, कारण हे देवतेंचं शास्त्र आहे उपनिषद म्हणजे. आणि असं जर देवतेच्या शास्त्राचा अपमान केलं, त्याचं गीत तयार केलं, कुठेही चालता बोलता उठता बसता जर गायन करायला लागला तर नक्कीच देवतेचा क्षोभ होईल या रवळ्याला. ऐसे गोसावी बोलिले, असं त्या रवळा कुंभाराविषयी स्वामी बोलतात. आणि भियाला, आणि मग तो रवळा कुंभार जो जो होता तो भयभीत होतो. मग पुरे केले, आणि मग तो गप्प बसतो. गोसावी तयासी तिनी दामेसी विडा देववीला, आणि मग स्वामींनी त्यांना तीन दाम आणि विडा दिला. मग तो गेला, आणि मग तो तिथून गेला. अंक इथं आपलं चरित्र संपलेलं आहे. तर हे स्वामींचे सर्व चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांना स्वामींच्या चरित्रामध्ये रुची असेल आणि त्यांना जर लीळाचरित्र ग्रंथ संपूर्ण ऐकायचा असेल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासमोर स्वामींचे दररोज असे नवीन नवीन चरित्र घेऊन येत असतो. आणि आपलं हे जे लीळाचरित्राचा उपक्रम चालू आहे हा अनुक्रमे चालू आहे. लीळा क्रमांक एक पासून हा उपक्रम मी चालू केलेला आहे लीळाचरित्राच्या अध्ययनाचा, वाचनाचा. तुम्हाला जर पूर्ण चरित्र ऐकायचं असेल तर हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि लगेच तुम्ही सर्वप्रथम स्वामींचं चरित्र श्रवण करू शकाल. तर भेटूया स्वामींच्या एका नवीन चरित्रासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.